नमस्कार मंडळी, नुकतीच स्टार प्रवाह या मराठी वाहिनीने त्यांच्या नवीन मालिकेची घोषणा केली. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका येत्या पाच जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. विशेष म्हणजे या मालिकेत खासदार अमोल कोल्हे बऱ्याच वर्षांनी मालिकामध्ये आगमन करत आहेत. ज्योतिराव फुले यांच्या भूमिकेत खासदार अमोल कोल्हे पाहायला मिळतील, तर सावित्रीबाईंच्या भूमिकेत आई कुठे काय करते फेम अभिनेत्री मधुराणी गोखले दिसणार आहे. नुकतंच या मालिकेची घोषणा झाली. अभिनेते डॉक्टर कोल्हे यांनी यापूर्वी छत्रपती स शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका गाजवल्या होत्या. त्यांनी आणखीनसुद्धा वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात, मात्र ऐतिहासिक भूमिका हा त्यांचा हातखंडा आहे. या मालिकेनिमित्त ते पुन्हा एकदा आगळीवेगळी ऐतिहासिक भूमिका साकारणार आहे. याच निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी खास ट्विट करून मालिकेची टीम अमोल कोल्हे यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी लिहिलं की, क्रांतीज्योती सावित्रीमाई आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू होत आहे. या मालिकेत खासदार अमोल कोल्हे यांनी महात्मा फुले यांची भूमिका साकारली आहे, तर प्रख्यात अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर यांनी सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत दिसणार आहे. डॉक्टर कोल्हे यांनी यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका साकारल्या. त्यांना महात्मा फुले यांच्या भूमिकेत पाहण्याची उत्सुकता आहे. या मालिकेसाठी त त्यांना तसेच त्यांच्या संपूर्ण टीमला खूप शुभेच्छा. एक चांगली मालिका रसिकांच्या भेटीला आणत असल्याबद्दल धन्यवाद. स्टार प्रवाह वाहिनी गेली अनेक वर्ष दमदार कलाकृतीच्या माध्यमातून महाराष्ट्राचं मनोरंजन करत आहे. राजा शिव छत्रपती, जय भवानी जय शिवाजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मालिकांच्या माध्यमातून महाराष्ट्राचा सुवर्ण इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा स्टार प्रवाह वाहिनीने प्रामाणिक.